नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदा आनंद कंदिनी वरदायिनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम. आम तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आमच्या संतविचार या यूट्यूब चॅनलवरती. आमच्या चॅनलवरती जमलेल्या सर्व मा नर्मदा मैयाच्या भक्त परिवारातील सर्व सदस्यांना, जे परिक्रमा करतायत, ज्यांची परिक्रमा झालेली आहे आणि ज्यांना परिक्रमा करण्याची इच्छा आहे, अशा सर्व संत महानुभावांच्या चरणी सेवकाचा सादर साष्टांग दंडवत प्रणाम. तुम्हा सर्वांना ज्ञातच आहे की आम्ही आमच्या या संतविचार यूट्यूब चॅनलवरती मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची अनुभवाच्या आधारे जी काही अनुभूती, जो काही अनुभव आलेला आहे तो आपल्या सर्व दर्शकांसमोर आम्ही तो सांगून त्याच्यातून आपल्याला मार्गदर्शन करण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतो. आज जो दोन हजार पंचवीस या दोन हजार पंचवीस मधील मा नर्मदा मैयाची परिक्रमा याच ठिकाणी थांबते. कुठल्या तारखेपर्यंत परिक्रमा करायची याचंही आपल्याला महत्त्वाचं भान असावं. म्हणजे कुठली परिक्रमा करावी हेही महत्त्वाचं आहे. दोन हजार पंचवीस मध्ये तीस तारखेला मा नर्मदा मैयाची परिक्रमेची वेळ संपून जाते असा जर मी म्हटलं तर याच्या मागचं कारण काय आहे हेच कारण आपल्याला शोधायचं आहे. तीस एप्रिलला मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही स्थगितीकडे जात असते, त्या ठिकाणी पूर्ण विरामाकडे जात असते तीस एप्रिलला. कारण का दोन हजार पंचवीस? तर दोन हजार पंचवीसचा जर विचार केला तर तो विचार करण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या या संतविचार यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अत्यंत गरजेचे आहे असं ज्यांना वाटत असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर आपण वळूया आपल्या विषयाकडे. दोन हजार पंचवीस तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मा नर्मदा मैयाची परिक्रमा एक तट ही स्थगितीकडे जात असतो. त्या ठिकाणी परिक्रमावासी पलीकडे जाऊ शकत नाही. कुठून ते कुठून हेही मी आपल्याला सांगतो. मा नर्मदा मैयाची परिक्रमा सुरुवात कधी होते पूर्ण माहिती आपण घेऊ, कारण मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेबद्दलची संपूर्ण माहिती बऱ्याच परिक्रमावासियांना नाही आणि नवीन परिक्रमावासी जाऊ इच्छितात तर त्यांच्या मनामध्ये खूप संभ्रम निर्माण होत असतात, म्हणून त्यांच्यासाठी छोटीशी माहिती देण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर मा नर्मदा मैयाची परिक्रमा सुरू कधी होते पहिला प्रश्न.
नर्मदा मैयाची परिक्रमा सुरू कधी होते? तर मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही सुरू होत असते दिवाळीनंतर जी कोणती त्रिपुरारी पौर्णिमा येते, त्या ठिकाणी त्रिपुरारी त्रिपुरारी सुराचा जो वध केला जातो ती पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरारी पौर्णिमा ही दिवाळी झाल्यानंतर येत असते, तेव्हा मा नर्मदा मैयाची ही खरी परिक्रमा सुरू होत असते त्रिपुरारी पौर्णिमेनंतर. असं जो काही आम्ही अनुभव घेतलाय, जो काही साधूंच्या संगतीमध्ये राहून जे काही आम्ही ऐकलं, श्रवण केलं आणि जे काही नियम आहे ते नियमावलीप्रमाणे मी आपल्याला सांगत आहे. तर मा नर्मदा मैयाची परिक्रमा सुरू कधी होते? तर त्रिपुरारी पौर्णिमेला मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही सुरू होत असते त्रिपुरारी पौर्णिमेला. प्रश्न पहिला, कधी सुरू होते? त्याचं उत्तर आहे त्रिपुरारी पौर्णिमेला मा नर्मदा मैयाची परिक्रमा सुरू होत असते. प्रश्न दुसरा, मा नर्मदा मैयाची परिक्रमा कोणत्या ठिकाणावरून चालू करावी, कोणत्या ठिकाणावरती संपवावी, याही प्रश्नाचं उत्तर मी आपल्याला देणार आहे. तर प्रथमतः मा नर्मदा मैयाचं उगमस्थान, जन्मस्थान, प्रवाह, मा नर्मदा मैयाचं उगमस्थान हे आहे अमरकंटकमध्ये मायकी बगिया म्हणून, म्हणजे ज्या ठिकाणामध्ये पाच कुंड आहेत. मा नर्मदा मैयाने जन्म घेतल्या वेळेस पाच ठिकाणी पाय ठेवले होते आणि त्याच पाय ठेवल्यानंतर मा नर्मदा मैयाचे कुंड त्या ठिकाणी उत्पन्न झालेले आहे माईकी बगियामध्ये. त्या माईकी बगियामध्ये आपण ज्या वेळेस जातो त्या ठिकाणी परिक्रमावासी तटपरिवर्तन करत असतात. त्या माईकी बगियामध्ये मा नर्मदा मैयाचं उगमस्थान झालेलं आहे, म्हणजे अमरकंटकमध्ये मा नर्मदा मैयाचा जन्म झालेला आहे. मा नर्मदा मैयाचा प्रभाव तिथून सुरू झालेला आहे. हे एक. मा नर्मदा मैयाचा जन्म कुठून झाला, आपण ह्या प्रश्नाचं उत्तर बघितलं की मा नर्मदा मैयाचं उगमस्थान अमरकंटक आहे. महाराज, प्रश्न तिसरा, मा नर्मदा मैयाची परिक्रमा कोणत्या जागेवरून सुरू करावी आणि ती फक्त अमरकंटक आणि ओंकारेश्वरवरूनच सुरू करता येते का दुसऱ्या घाटावरूनही चालू करू शकतो, याच्याबद्दलची मी आपल्याला माहिती देणार आहे. मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही अमरकंटकवरून, ओंकारेश्वरवरून, सेठानी घाट औरंगाबादवरून, बर्मान घाटावरून, नेमावरवरून तुम्ही या ठराविक किंवा मा नर्मदा मैयाच्या कुठल्याही स्थानावरून, कुठल्याही त तटावरून तुम्ही परिक्रमा सुरू करू शकता.
पण जी परिक्रमा समजा आपण बरमान घाटावरून परिक्रमा सुरू केली तर आपल्याला पुन्हा फिरून त्या बरमान घाटावरती यायचं आहे. दक्षिण तट करून उत्तर तट करून, म्हणजे अमरकंटककडे तुम्ही ज्यावेळेस जाता सुरुवातीला बरमान घाटावरून जात असताना तुम्ही अमरकंटककडे जाता. अमरकंटकमध्ये गेल्यानंतर तुम्ही तट परिवर्तन करता. तट परिवर्तन केल्यानंतर मायकी बगियामधून तुम्ही पुनश्च ओंकारेश्वराकडे येता. भगवान ओंकारेश्वर ममलेश्वरांचं दर्शन घेऊन पुनश्च तुम्ही तट परिवर्तन करता आणि पुनश्च फिरून तुम्ही बरमान घाटाला जाता. आणि बरमान घाटाला गेल्यानंतर या ठिकाणी परिक्रमाची पूर्णाहुती होत नाही, परिक्रमेचं फळ तिथं भेटत नाही. बरमान घाटाला जरी तुम्ही परिक्रमा पूर्ण केली तर ती परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर गाडीमध्ये बसून तुम्हाला पुनश्च एकदा ओंकारेश्वर भगवान आणि भगवान ममलेश्वर यांच्याकडे यावं लागतं, यांना जल समर्पित करावा लागतं, जल अभिषेक करावा लागतो. आणि तिथं तुम्ही आल्यानंतर ज्यावेळेस जल अर्पण करता त्यावेळेस तुमची परिक्रमा ही पूर्णाहुतीकडे जाते, म्हणजे फलश्रुती तुम्हाला त्याची पूर्ण भेटत असते. म्हणून मा नर्मदा मैयाची परिक्रमा ही अमरकंटकवरून जरी सुरुवात केली, शेवट अमरकंटकलाच करायचा, पण ती परिक्रमा पूर्ण केल्यानंतर पुनश्च गाडीमध्ये बसून ओंकारेश्वरला यायचं. मग त्याच्यापेक्षा सोपं उदाहरण आहे आणि सोपं आहे, कुणीही परिक्रमा सुरू करायची असेल तर महाराष्ट्रातील असो, मध्य प्रदेशमधील असो अथवा भारतातील कुठलाही व्यक्ती मा नर्मदा मैयाची परिक्रमा करू इच्छित असेल तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्णाची बाब आहे की आपण भगवान ओंकारेश्वर आणि भगवान ममलेश्वर म्हणजे ओंकारेश्वरमधूनच परिक्रमा आपण उचलायची. कारण का, इतर दुसऱ्या घाटावरून परिक्रमा सुरू केल्यानंतर पूर्ण तुम्ही परिक्रमा करून त्या घाटावरती जाऊन जिथं संकल्प उचलला तिथं संकल्प सोडून तुम्हाला पुनश्च ओंकारेश्वर भगवंताकडे जावं लागल. म्हणून परिक्रमा ही ओंकारेश्वरवरून उचललेलं कितकं पण आणि इतकं पण सोपं आहे. म्हणून परिक्रमा ही कोणत्या ठिकाणावरून उचलावी तर परिक्रमा ही ओंकारेश्वरवरूनच उचलावी, गोमुख घाटावरून उचलावी. प्रश्न, परिक्रमा कुठून उचलावी? तर परिक्रमा कुठून उचलावी बघितल्यानंतर प्रश्न परत मनामध्ये येतो, महाराज परिक्रमा ज्या ठिकाणाहून उचलायची आहे, आम्ही महाराष्ट्रातून जाणार आहोत, गुजरातमधून जाणार आहोत, एम पीमधून जाणार आहोत, यू पीमधून जाणार आहोत किंवा आम्ही विदेशातूनही परिक्रमा करायला येणार आहोत, तर आम्हाला परिक्रमेला आल्यानंतर ओंकारेश्वरमध्ये आम्ही कोणत्या आश्रमामध्ये राहू शकतो, ज्या ठिकाणी परिक्रमावासियांची सेवा ही केली जाते, किती दिवस राहू शकतो याची माहिती आम्हाला द्या.
तर मा नर्मदा मैयाची परिक्रमा आपण ज्यावेळेस ओंकारेश्वरवरून प्रारंभ करणार आहोत, तर ओंकारेश्वरमध्ये आल्यानंतर तुम्ही श्री गजानन महाराज संस्थान शेगाव, श्री गजानन महाराज आश्रमामध्ये तुम्ही परिक्रमावासी म्हणून तुमच्यासोबत तुम्हाला आधार कार्ड असावं लागतं. आधार कार्ड घेऊन जायचं. आधार कार्ड गेल्यानंतर नोंद करतात. नोंद केल्यानंतर तुम्ही श्री गजानन महाराज आश्रमामध्ये त्या ठिकाणी तीन दिवस राहू शकतात. ह्या तीन दिवस राहिल्यानंतर तीन दिवसात काय करायचं याचाही मी आपल्याला सांगणार आहोत. मग गजानन महाराज आश्रमामध्ये ओंकारेश्वरमध्ये सांगतोय मी, हा ओंकारेश्वरमध्ये परिक्रमा उचलण्याच्या अगोदर तीन दिवस तुम्ही श्री गजानन महाराज आश्रमामध्ये राहू शकता. त्या आश्रमामध्ये तुम्हाला दोन टायमाचं जेवण हे फ्रीमध्ये राहील, एक टायमाचा चहा, दोन टायमाचा चहा फ्रीमध्ये राहील, एक टायमाचा नाश्ताही फ्रीमध्ये राहील. कुठल्याही प्रकारचं शुल्क तुमच्याकडून त्या चार्जेस आकारल्या जाणार नाही. हे ओंकारेश्वरमध्ये श्री गजानन महाराज आश्रमाचं मी आपल्याला सांगत आहे. तसंच जर कोणाला इच्छा असेल अमरकंटकमध्ये, तर अमरकंटकमध्ये कल्याण सेवा आश्रम आहे. त्या कल्याण सेवा आश्रमामध्ये देखील तुम्ही परिक्रमावासी जर असाल तर तिथं आधार कार्डाची नोंद करून ते तुम्हाला सेवा देत आहेत. दोन ते तीन दिवस तुम्ही तिथं राहू शकता. इथलची आणि तिथलची व्यवस्था ही सारखीच आहे. एक अमरकंटकमध्ये कल्याण सेवा आश्रमामध्ये परिक्रमावासी राहू शकतात आणि ओंकारेश्वरमध्ये श्री गजानन महाराज आश्रमामध्ये परिक्रमावासियांची निशुल्क व्यवस्था ही केली जाते. म्हणून परिक्रमा उचलताना ओंकारेश्वरमध्ये कुठं राहावं तर गजानन महाराज आश्रमामध्ये. विविध प्रश्न आहे. परिक्रमेचा संकल्प उचलताना कोणाकडे संकल्प घ्यावा? परिक्रमेला आपण जाणार, कुठून जाणार? ओंकारेश्वरवरून परिक्रमा सुरू करायची. परिक्रमा कधी करावी याही प्रश्नाचं उत्तर बघितलं, कशी चालू करावी हेही बघितलं, आणि संकल्प कुठं घ्यावा तर मा नर्मदा मैयाच्या किनारी ओंकारेश्वर भगवंताची संकल्प घेण्या अगोदर मानधाता परिक्रमा हे करणे अत्यंत गरजेचे आहे. ती मानधाता परिक्रमा अकरा किलोमीटरची आहे. ती परिक्रमा पूर्ण तुम्ही ज्यावेळेस करता त्यावेळेस तुम्ही ओंकारेश्वरवरून मा नर्मदा मैयाची प्रारंभ परिक्रमा प्रारंभ करू शकतात. म्हणून पहिली परिक्रमा करायची मानधाता. मानधाताची परिक्रमा करून भगवान ओंकारेश्वरांचं दर्शन घ्यायचं, कारण संकल्प घेतल्यानंतर पुनश्च आपण मा नर्मदा मैयाचं तटपरिवर्तन नाही करू शकत. म्हणून प्रथमतः मानधाता परिक्रमा करायची. मानधाता परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर तुम्ही मग अलीकडे संकल्प घ्यायचा, भगवान ममलेश्वरांचं दर्शन घ्यायचं, मग तुम्ही परिक्रमा प्रारंभ करायचा. हाही नियम लक्षात असावा. नेम परिक्रमेमध्ये असताना कुठल्याही प्रकारचे केस आपण काढू शकत नाही, म्हणजे ब्रह्मचार्य पूर्णपणे आपल्याकडून पालन झालं पाहिजे. मुंडन करायचं, दाढी काढायची, सगळं एकदाच करायचं संकल्प घेण्याच्या अगोदर. संकल्प घेतल्यानंतर आपल्या खिशामध्ये अथवा परिक्रमेला जात असताना पूर्णपणे आपल्याकडं ब्रह्मचर्य हे पालन झालं पाहिजे, हेही लक्षात असू द्या. परिक्रमा सुरू करण्यासाठी लागणारं साहित्य त्याचा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, तरी मी आपल्याला सांगतो. आपल्या सोबत सफेद वस्त्र असावेत, दोन बंडी असावीत, दोन लुंगी असावी, फक्त सफेद असावी. हातामध्ये एक कमंडलू असावा, व्यासदंड असावा, एक बॅग असावी, ट्रॅकिंग बॅग, एक स्लिपिंग जो आपल्याकडं त्याला मॅट म्हणतात, योगा मॅट असावी झोपण्यासाठी, योगा मॅट, एक ट्रॅकिंग बॅग, त्यामध्ये दोन लुंगी, दोन बनियन, दोन पंचे, उपरण ज्याला म्हणतात, उपवस्त्र ज्याला म्हणतो आपण, ते उपवस्त्र ते आपल्याकडं असावं. ते दोन वस्त्र आपल्याकडे असावे. धूत वस्त्र आपण रोज परिक्रमेमध्ये घातलं पाहिजे. फक्त आणि फक्त सफेद वस्त्रच असावं. सफेद वस्त्राच्या विरहित दुसरा कुठल्याही प्रकारचा कपडा आपल्यासोबत नको, हे परिक्रमेचा नियम आहे. म्हणून मी तुम्हाला हे खूप छोट्या याच्यामध्ये सांगत आहे. दोन वस्त्र असावेत, दोन लुंगी असावेत, दोन बनियन किंवा दोन पंचे किंवा दोन शर्ट असावेत. याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे जास्त कपडे नको आहेत. एक ताट असावं, एक ग्लास असावं जेवणासाठी, स्वतःची मा नर्मदा मैयाची ठेवण्यासाठी एक छोटीशी बॅग असावी. मा नर्मदा मैयाचं पूर्ण पूजेचं साहित्य त्या बॅगमध्ये बसलं पाहिजे आणि मा नर्मदा मैयाचं जी काही जलमूर्ती राहील, आरतीचं सगळं साहित्य एका ठिकाणी बसलं पाहिजे. म्हणून हे सगळं साहित्य आपल्याकडे असावं. संकल्प केल्यानंतर परिक्रमेमध्ये जात असताना परिक्रमेचा नियम आहे, सदाव्रतच आपण केलं पाहिजे. जिथं भेटेल तिथं बनवून खाल्लेलं कधीही उत्तम आहे. मग परिक्रमेमध्ये जात असताना ब्रह्मचर्य पालन केलं पाहिजे. मा नर्मदा मैयाच्या जलामध्ये होईन तेवढं आपल्याकडून कपडे धुणं टाळावं. कुठल्याही प्रकारचा कपडा धुवू नये, कारण आपण त्यांना आई म्हणणार, दैवत म्हणणार, त्यांची परिक्रमा करणार. त्यांच्यामध्ये जर आपण घाण केली तर आपल्या अंतःकरणामध्ये त्यांच्याबद्दलची जी भावना राहील ती भावना देवाची नाही राहणार, एक साधारण नदीची भावना राहील. म्हणून पवित्रकरण जितकं ठेवता येईल, शौच अवस्थेला जात असताना मा नर्मदा मैयाची झोळी साईडला ठेवायची, त्या कमंडलूमध्ये तीन वेळेस पाण्याला फूक मारायची. फूक मारल्यानंतर त्या जलाचा दोष आपल्याकडे लागत नाही. ज्या ठिकाणी आपण जाणार त्या ठिकाणी टाळी वाजवायची, त्या जागेचं भूमीचं रक्षण करायचं की कुठली देवता असेल तर क्षमा असावी, आम्ही बाह्यविधी करत आहे अशी प्रार्थना करायची. संकल्प करत असताना आपल्या हाताला एक मौली वस मौली बांधली जात असते, ज्याला आपल्याकडे धागा म्हणतात, तो धागा आपण बांधायचा. परिक्रमेचे छोटे छोटे नियम आहेत. मी हे छोटेसे नियम आपल्याला काहीतरी सांगत आहे एकदम कमी प्रमाणामध्ये. प्रथमतः परिक्रमा त्रिपुरारी पौर्णिमेला सुरू करा. दुसरी गोष्ट, परिक्रमा ओंकारेश्वरवरून सुरू करा. परिक्रमा चालू करण्यापूर्वी गजानन महाराज आश्रमामध्ये तीन दिवस राहू शकता.
त्याच्यानंतर तुम्ही गोमुख घाटावरती अनिलदासजी महाराजांकडे संकल्प उचलून त्या यथोचित ते तुम्हाला मार्गदर्शनही करतील. त्यांच्याकडे जाऊन तुम्ही परिक्रमेचा संकल्प घेऊन पूर्ण मार्गदर्शनही घेऊ शकता. जर तुम्हाला आमची माहिती उपयुक्त वाटत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशनला चालू करून ठेवा, कारण येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्णाचे आहेत. या व्हिडिओला मी पूर्णविराम देत आहे. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना सप्रेम रामकृष्ण हरी, सर्वांना सप्रेम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.